बाप्पा बैठक पार, पार पडली शिरसाळ्यामध्ये तुमच्या पक्षाच्या वतीनं काय चर्चा झाली बघा पहिल्यांदा मी तुम्हाला विनम्र सांगतो ही बैठक म्हणून असं काही नियोजन नव्हतं मला मी मिरवटला सप्त्याच्या कार्यक्रमाला भेट द्यायला आलेलो त्याच्यामुळं परळीतून परत सिरसळाला एक दोन जणांनी मला चहाला बोलवलं मग जाता जाता सगळ्याला भेटायचं असं तर नियोजन झालं त्याच्यामुळे एक दहा पंधरा गावच्या लोकांना सगळ्यांना बोलवलं तर बसायला कुणाच्या इथं बसायचं म्हणून त्यांनी मला इथं बसू पण बैठक वगैरे असं काही विषय नाही आहे आमची सहज चर्चा की बाकी काय नाही किंवा कुणाची अडी अडचणी काय कुणाचं काय आता खासदार म्हणून जे काही माझ्याकडे काम असतील किंवा लोकांच्या अडचणी असतात कुठल्या जलजीवन विषयाचं पाणी आलं नाही कुठला रस्ता नाही कुठला एखादा पुलाचा विषय आहे कुणाच्या ज्या विकास कामाच्या बाबतीत जे लोकांच्या अडचणी आहेत किंवा सार्वजनिक जीवनामध्ये एखादी गोष्टीची काही अडचणी येते ती सोडवण्यासाठी जी खासदार म्हणून माझ्याकडे विषय येतात किंवा बीड जिल्ह्याचा म्हणून ज्या गोष्टी येतात त्या सोडवण्यासाठी जे विषय आहेत त्याच्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चा झाली बाकी दुसऱ्या पक्षाची बैठक नाही बाप्पा जिल्ह्यात रेल्वेचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधीपर्यंत पूर्ण होणार आहे बीड जिल्ह्यामध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर जी बीड जिल्ह्याच्या रेल्वेनं स्पीड घेतली की याच्या मागं कधी झाली असं मला वाटत नाही पंधरा वर्षामध्ये एक नव्याण्णव किलोमीटर रेल्वे झाली आज सहा महिन्यामध्ये त्या नव्याण्णव मी किलोमीटरच्या पुढे मी साठ किलोमीटर आणलो काही म्हणजे म्हणजे ते जवळपास आज परळी परळीपर्यंत नाही पण पर नगर टू बीड जी की पहिली आष्टीपर्यंतच होती त्याच्यानंतर विगरवाडी आली विगरवाडी पर राजुरीपर्यंत आली राजुरीपर्यंत आज बीड बीडपर्यंत बीड पूर्ण कंप्लीट झालेली आहे आणि बीडची चाचणी चालू आहे ह्या एक दोन दिवसात तिथपर्यंत रेल्वे सकाळी धनंजय मुंडे यांनी संदीप क्षीरसागरांचं नाव घेऊन असा आरोप केला आहे की जे आरोपी आहे संतो देशमुख प्रकरणामध्ये त्याची तपास तपास अधिकाऱ्यांना त्याची माहिती मिळत नाही आणि त्याच्या अगोदर संदीप क्षीरसागर यांना कृष्णाची माहिती मिळाली आहे कुठे ना कुठे संदीप क्षीरसागरांच्या आरोपी सोबत संबंध आहे का असं धनंजय मुंडे आरोप मी ते काय बोलले ते ऐकलं नाही ते मला ऐकावं लागेल कारण दिवस मी सकाळपासून मी याच्यात आहे न ऐकता तुमच्या फक्त बोलण्यावर मी बोलणं संयुक्तिक नाही म्हणा आणि त्यांनी काय म्हणते हा त्यांचा विषय पण कुणाचे आरोपी बरोबर संबंध आहे ते उघड्या डोळ्याने जग आहे सगळ्या जगाला माहित आहे की कुणाचे संबंध कुणासोबत होते त्याच्यामुळे त्यांनी काय म्हणावं सोचो एखाय की बिली हाच कुचे <laughs> बापा, बापा, मा आ, सी सी आय च्या माध्यमातून जी कापसाची खरेदी होते शेतकऱ्यांपासून कापूस उपलब्ध असून देखील नोंद असल्याशिवाय कापूस घेतला जात नाही आता हे मायबाप सरकारच्या गाईडलाईन आहेत सरकार काय काय गाईडलाईन करते आणि सरकार कसे शेतकऱ्याला आपली कमाई दुगना करेंगे काय <laughs> काय का जे आश्वासनं दिली ते कसं पाळणार आहे मला नाही त्याच्यात सांग सोयाबीनची पण सोयाबीनची सुद्धा तीच परिस्थिती सोयाबीनला दोन दिवस सात दिवस असे एक्सटेन्शन दिलं जाते बारा मायचे असलं पाहिजे अरे शेतकऱ्यांचं मायचर कुठं बारा येत असते का शेतकऱ्यांनी नोंद केलेली असताना सुद्धा त्यांना वापस पाठवले जाते थोडं त्याचं कारणच आहे की शेतकऱ्याला नोंद घेऊन वापस पाठवायचं कारण एक यांच्याकडे यंत्रणा नाही बारदारा नाही मग डीएमओ ऑफिस काय हे सरकार काय करतंय आहे सरकारकडे कारण यांना खरेदी करायचीच नाही त्यांच्याकडे पैसा आहे का नाही माहिती आरक्षणासाठी मनोज जरांगी पाटील यांनी बसले उपोषण बसलेले चौथा दिवस आहे सरकार अजून सकारात्मक भूमिका दिसत नाहीये काय सांगा का? आदरणीय मनोजरंगे पाटील हे वारंवार मराठा समाजासाठी झगडतायत लढतायत त्यांचा त्यांना जी मागणी ती मान्य केल्याशिवाय ती सूचना पण या सर्व गोष्टी करताना त्याचा संघर्षीय योद्धा आहे या युद्धेच्या विषयी जर बोलायचं म्हणलं तर ते समाजासाठी काम करतात त्यांचं कौतुक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जे इच्छुक उमेदवार आहेत त्या संदर्भात काही बैठका वगैरे हो होणार आहेत नाही देशमुख साहेब इथून पुढच्या काळामध्ये खासदार बजरंग बाप्पा असतील पक्षाचे आता नवीन अध्यक्ष झालेले आहेत की नवीन अध्यक्ष जे आता सगळ्या